गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर महापालिकेच्या मालमत्ता विभागातील कथित मालमत्ता कर घोटाळा प्रकरणी उपोषणाला बसलेले नरेश गायकवाड यांनी जाहीर केल्याप्रमाणे शर्ट नंतर आज उपोषणाच्या सहाव्या दिवशी बनियान उतरवून अर्धनग्न होत उपोषण सुरू ठेवलंय. पालिका प्रशासन हे मागण्या मान्य करत नसतानाच नरेश गायकवाड यांची साखर पातळी दिवसेंदिवस घसरत चालली आहे. उल्हासनगर कॅम्प एक मधील सेंच्युरी रेयॉन कंपनीच्या कर पावतीमध्ये सुमारे नऊ कोटी रुपयांचा गैरव्यवहार झाल्याचा आरोप राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष नरेश गायकवाड यांनी करत पालिका मुख्यालयासमोर उपोषण सुरू केलंय. त्यांनी या संदर्भात उल्हासनगर महानगरपालिका आयुक्तांकडे निवेदन देत कर विभागातील नीलम कदम, सचिन वानखेडे, राम आयलानी या अधिकाऱ्यांची कारवाई करण्याची मागणी नरेश गायकवाड यांनी केली आहे. पालिका प्रशासनाने त्यांच्याकडे दुर्लक्ष केल्यानं अखेर त्यांनी प्रत्येक दिवशी अंगावरील एक कपडा उतरवणार असल्याचं जाहीर करत शुक्रवारी सायंकाळी शर्ट उतरवून आंदोलन अधिक उग्र केलंय. सोमवारी त्यांनी बनियान उतरवत उघडे होऊन भर पावसात बसत उपोषण सुरू ठेवलंय.
साहेब, गेल्या सहा दिवसापासून टॅक्स विभागाच्या भ्रष्टाचाराबाबत मी दस्तावेज मागत आहे. त्याच्याबद्दल मी आंदोलनाचा इशारा दिला. सहा दिवस उलटून झाले, तब्येत माझी खालावल होत आहे, पण माननीय उपायुक्त यांचा या सर्व गोष्टींचा यांच्यावर कोणताही असर झालेला किंवा काही यांच्यावर प्रतिक्रिया यांची मला दिसत नाही. कारण मी यांना सांगितलं होतं की रोज मी एक कपडा काढील, तरी देखील यांनी ते दखल घेतली नाही आहे. आणि हा विभाग माझा आहे टॅक्स विभागाशी संलग्न, पण हे पाठवत आहे सामान्य विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांना माझ्याकडे पाठवत आहेत. आणि त्याच्यामध्ये जी मला बाब हवी आहे का जो नऊ कोटीचं जे टॅक्स माफी केलेलं आहे ते टॅक्स त्यांच्याकडून त्वरित वसूल करून मी मागे त्यांना दोन दिवसापूर्वी सांगितले, फ्रायडेला शुक्रवारी त्यांना सांगितलं की तो टॅक्स वसूल करून महानगरपालिकेचे जे कोणी आपले सेवानिवृत्त कर्मचारी आहेत त्यांचा जो सातव्या वेतनाची जी रक्कम उरली जवळपास ती नऊ दहा कोटीची आहे, ती पैसे त्यांच्या खात्यात वर्गीकरण करण्यात यावे, वर्ग करण्यात यावे. पण त्यांना त्याची जाणीव नाही आहे. त्यांना फक्त स्वतःचा स्वार्थ दिसतोय, कारण ते सेंचुरीच्या परिसरात त्यांचा बंगला आहे म्हणून त्या सेंचुरीवर काही कठोर कारवाई करावी किंवा काही विशिष्ट कारवाई करावी यापासून आयुक्त मॅडम स्वतःला लांब ठेवण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि नको ती प्रश्नाची उत्तरं, नको तो विषय, जो माझा अर्ज आहे, ज्या माझ्या तक्रारी, ज्या माझ्या मागण्या ते सोडून भलतंच काहीतरी लिहून आणतात आणि सह्या करून उपोषण सोडा म्हणतात. त्यामुळे नाईलाजाचा पुन्हा माझ्या शरीराचा एक कपडा मला काढावा लागलेला आहे.
या सर्व गोष्टींना माननीय आयुक्त व संबंधित अधिकारी जबाबदार आहेत.
अं, म्हणजे आता उद्याचं आंदोलन काय असणार आहे? म्हणजे आजचा हा
उद्या पुन्हा मी त्यांना सांगेन की किमान ज्या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी हे कारभार केलेला आहे त्यांच्यावर कोणतंही कार्यकारी पद किंवा जनतेशी थेट संपर्क येईल असं कोणतेही कार्य कार्यभार त्यांच्याकडे देऊ नये. लवकरात लवकर सेंचुरी रिवान कंपनीला जे चुकीच्या पद्धतीने टॅक्स माफी केली नऊ कोटीची, ती परत वापस घेऊन माझ्या सेवानिवृत्त कर्मचारी जे महानगरपालिकेचे कर्मचारी आहेत त्यांचा जो सातव्या वेतनाचा प्रलंबित जो निधी आहे तो निधी त्यांच्या खात्यात वर्ग करावा, जेणेकरून त्यांच्या ज्या अडचणी आहेत त्या दूर होतील. नाही तर पुन्हा मला उद्या नाही आंदोलन असतं, पुन्हा माझ्या शरीराचे कपडा कमी करावा लागेल आणि त्याला देखील जबाबदार आयुक्त असतील.
सेंचुरीचा टॅक्सची जी वसुली आहे ती होत नाही. त्यामागे तुम्ही सांगितलं की आयुक्त मॅडमचा बंगला तिथं आहे, सेंचुरीच्या प्रॉपर्टीमध्ये त्या राहतात, म्हणून त्या सेंचुरीवर कारवाई करत नाही. तर तुम काय म्हणजे तुमचा आरोप काय नक्की?
कदाचित तोच माझं म्हणणं तेच आहे का त्यांना भीती आहे का कदाचित त्या सेंचुरीच्या बंगल्यात त्यांच्यासोबत त्याला राहू देतील की नाही राहू देतील किंवा त्यांचे लागे बांधे वाढले असतील, असं माझं त्याबद्दल मत आहे.
आज सायंकाळी उपायुक्त दीपाली चौगुले या चर्चेसाठी आल्या होत्या, मात्र मागण्या मान्य न केल्यानं उपोषण मागे घेतलं नाही. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.